समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
भिलवडी पोलिसांनी दमदार कामगिरी करत तपासाची चक्रे गतिमान करीत ऊसतोड कामगार पुरवतो म्हणून फसवणूक करणाऱ्या संशयितास गुजरात येथे जाऊन ताब्यात घेतले. ऊसतोड कामगार पुरवतो असे सांगून तब्बल 8 लाख रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी गुजरात येथील एका मुकादमाला भिलवडी पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. राजूभाई गणपतभाई पवार, राहणार रावचोंड, तालुका अहवा, जिल्हा डांग, गुजरात असे अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव असून या गुन्ह्यात आणखी एका साथीदाराचा सहभाग असल्याचे उघड झाले आहे. नितीन राजाराम ढेरे, वय 43, राहणार खटाव, तालुका पलूस यांनी भिलवडी पोलीस ठाण्यात यासंदर्भात फिर्याद तक्रार दाखल केली होती. पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की नितीन ढेरे यांचा शेती व ऊस वाहतुकीचा व्यवसाय आहे. 2023-24च्या ऊस तोडणी हंगामासाठी त्यांनी क्रांती अग्रणी साखर कारखाना कुंडल येथे ऊसतोड कामगार पुरवण्यासाठी राजूभाई पवार आणि मोहनभाई सूर्यवंशी यांच्याशी संपर्क साधला होता. या दोघांनी 15 कोयत्यांसाठी 30 मजूर उचल म्हणून RTGS आणि रोख स्वरूपात मिळून एकूण 8,09,515 रुपये घेतले. मात्र ठरल्याप्रमाणे कामगार न पाठवता त्यांनी ढेरे यांची सरळ सरळ फसवणूक केली आहे. या प्रकरणी ढेरे यांनी 27 जून 2025 रोजी तक्रार दाखल केली होती. त्यानंतर भिलवडी पोलिसांनी तपास सुरू करून गुजरातमध्ये पथक पाठवले. पोलीस हवालदार अरविंद कोळी व रामचंद्र गायकवाड यांच्या पथकाने 22 सप्टेंबर रोजी गुजरात येथे जाऊन आरोपी राजूभाई पवारला अटक केली आहे. या गुन्ह्याचा पुढील तपास भिलवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान पालवे करत आहेत.
क्रांती सूर्य न्यूज, संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.